साठी सह्याद्री उभा राहिला, त्याचा पराक्रम साऱ्या जगाने पाहिला. देशवासियांच्या मनात गुंजले एकच राव, ते म्हणजे यशवंतराव, ते म्हणजे यशवंतराव. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील सन्मान्य शिक्षक व माझ्या बालमित्रांनो, मी श्रीराम सूर्यवंशी, मी आता चौथीत शिकतो. आज मी यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. यशवंतराव चव्हाण हे आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्र या गावी 12 मार्च 1914 रोजी झाला. त्यांचे शिक्षण देवराष्ट्र, कराड व कोल्हापूर येथे झाले. अतिशय गरीब परिस्थितीला मात करून ते BA LLB झाले. 1946 मध्ये मुंबई प्रांतांच्या विधिमंडळ निवडणुकीत काँग्रेस उमेदवार ते निवडून आले. ज्यावेळी चीनने आपल्या भारतावर आक्रमण केले, त्यावेळी आपली भारताची संरक्षण व्यवस्था कोलमडली. तेव्हा हिमालयाच्या सुरक्षेसाठी सह्याद्री धावून गेले. तेव्हा भारत माता हीच म्हणाले असेल, सुपुत्र मेरे आगे बढ़ो, कामना कर रही हूँ मैं, यशवंत सदा यशवंत रहे, ये दुआ कर रही हूँ मैं. यशवंतराव चव्हाण हे आपल्या जीवाची पर्वा न करता संरक्षण मंत्र्यांची भूमिका चोख बजावली. ते आपल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, गृहमंत्री व अर्थमंत्री होते व भारताचे उपपंतप्रधान व संरक्षण मंत्री होते. बुद्धिवंतांच्या बैठकीत शोभून दिसणारे यशवंतराव चव्हाण हे लेखक सुद्धा होते. त्यांनी सह्याद्रीचे वारे व कृष्णाकाठ ही पुस्तके लिहिलेली आहेत. त्यांना पाहिले की असेच म्हणावे वाटते, देश माझा, मी देशाचा, अभिमान मला भारत देशाचा. त्यांचा मृत्यू 25 नोव्हेंबर 1984 रोजी झाला. त्यांची कराड येथे कृष्णा कोयना यांचा संगम येथे त्यांची समाधी आहे. शेवटी मी हेच बोलेन, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध करा. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.